च्या 150व्या जयंतीच्या निमित्तानं रन फॉर युनिटी एकता दौडचं आयोजन संपूर्ण भारत देशामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रत्येक शहरामध्ये या ठिकाणी केलेलं आहे. आणि आज कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाची ही एकता दौड उंब्रज या ठिकाणी आम्ही संपन्न करतोय. खरं तर देशाला एकत्र करण्याच्या दृष्टिकोनातून, संघराज्य तयार करण्याच्या दृष्टिकोनातून आदरणीय वल्लभभाई पटेल यांनी गृहमंत्री म्हणून एक फार महत्त्वाची भूमिका पार पाडली आणि त्या माध्यमातून भारत हा एक अतिशय सार्वभौम आणि एकसंघ अशा पद्धतीचं राष्ट्र उदयाला आलं आणि त्यामध्ये फार मोठा वाटा आदरणीय वल्लभभाई पटेल यांचा होता. स्वातंत्र्य लढ्यामध्ये सुद्धा फार मोठं काम बारडोली सत्याग्रहाच्या माध्यमातून त्यांनी उभं केलं आणि या देशाला एक चांगल्या पद्धतीचं दिशा देण्याचं आणि देश एकसंघ करण्याचं फार मोठं कार्य या ठिकाणी आदरणीय सरदार वल्लभभाई पटेल यांच्या माध्यमातून झालं आहे. 150व्या जयंतीच्या निमित्तानं आज एकता दौड आहे. त्याच पद्धतीनं ह्या संपूर्ण आठवड्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी संपूर्ण देशामध्ये संपन्न होत.